क्रांती न्यूज आवाज सर्व सामान्यांचा आर्थिक फसवणुकीचा मालिका सुरूच असून कळवण तालुक्यातील दोन तक्रारीनंतर आता सुरगाणा इथं तिसरी तक्रार संदीप अवधूत यांच्यावर दाखल करण्यात आली आहे वकील व मानवाधिकार परिषदेचा अधिकार असल्याचं भासवत शेत जमिनीचा कब्जा व वा वारस नोंदीचा अमिष दाखवत आदिवासी शेतकरी कुटुंबाला आर्थिक गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार कळवण तालुक्यातील तक्रारीनंतर आता तिसरी तक्रार सुरगाना पोलिसात संदीप अवधूत व इतर दोघे अशा तिघांविरुद्ध करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे आदिवासी शेतकरी कुटुंबाच्या अज्ञान व भोळेपणाचा गैरफायदा घेऊन कळवण तालुक्यातील सुकापूर येथील सुभाष बागुल यांना वारस नोंदीचा अमिष दाखवून दीड लाख रुपयांची फसवणूक संदीप भिकाजी अवधूत राहणार दत्तनगर कसबे वली व एक महिला यांच्या विरोधात अबोना पोलिसांकडे तक्रार सुभाष बागुल यांनी केली होती वरखेडा येथील आनंदा काळू पवार यांना शेती क्षेत्राचा कब्जा घेऊन देतो संदीप यांना नव्वद पवार यांनी केली होती या दोन्ही प्रकरणाची चौकशी अबोणा पोलीस करत असताना अल्पभूधारक व मोलमजुरी करणाऱ्या सुरगाणा तालुक्यातील धोंडाबे शिवारात असलेल्या शेतजमिनीला सोनीबाई गांगुर्डे यांच्या नावाची नोंद करण्यासाठी वकील असल्याचं सांगून संदीप अवधूत व एक महिला व एक अज्ञात इसाम यांनी एक लाख वीस हजार रुपये घेतले व वारस नोंद केली नाही व पैसेही परत केले नाही तसेच संदीप अवधूत यानं त्याच्या लॅपटॉपमध्ये पुणे इथं जाऊन वारस नोंद केल्याचं गांगुर्डे यांना दाखवले मात्र नंतर ती नोंद बनावट असल्याचं निदर्शनास आले संदीप अवधूत याचा लॅपटॉप व मोबाईल पोलिसांनी ताब्यात घ्यावा याचा संपूर्ण डाटा चौकशी आवश्यक असून यातून अजून प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता आहे खेरुडे येथील गांगुर्डे यांनी वर्तमानपत्रातील बातम्यावरून संदीप अवधूत याने फसवणूक केल्याचे निदर्शनास आल्याने मध्यस्थी महिला याच्याकडे विचारणा केली असता तिने फक्त आश्वासन दिले परंतु अवधूत यांच्याशी फोनवरून संपर्क झाल्याने यावरून असं लक्षात आलं की संदीप अवधूत एक महिला व अज्ञात पुरुष अशा तिघांनी संगत कट रचून विश्वासघात व फसवणूक केल्याचं स्पष्ट झालंय शामराव गांगुर्डे यांनी सुरगाणा पोलिसात धाव घेत तक्रार केली संदीप अवधूत याच्या विरोधात सलग तिसरी तक्रार आल्याने खळबळ उडाली असून अबोणा व सुरगाणा पोलिसांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सुरगाणा काय नाव तुमचं माझं नाव ना शामराव सीताराम गांगुर्डे तुमच्या सोबत काय फसवणूक झाली आमच्या सोबत म्हणजे असा एक जमिनीच्या प्रकरणामध्ये फसवणूक फसवणूक म्हणजे फसवणूक खूप मोठी झालेली आहे साहेब कोणाची जमीन होती पण जमीन म्हणजे आईच्या आजोबाची जमीन होती जमीन आत आत ती जमीन भेटत आम्हाला आतपत मिळाली नाही आणि ती मिळवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले मग तो बोलला की तुमची जमीन आम्ही मिळवून देतो नाव काय दे नाव त्याचं संदीप आवजू कुठला राहणार काही सांगितलं तुम्हाला तू राहणार काय किंवा वणी वनी राहणार असा बोलत होत मग इथं आल्यावर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला कसं तुमचं जे आहे व्यवहार तो कसा झाला व्यवहार झाला म्हणजे तो बोलला की तुमचे नाव लावून ला खर्च येईल म्हणजे मला कागदपत्र काढायला पैसे लागतील ला असं बोलला होता तो डायरेक्ट ओढावून अडीच लाख रुपये म्हणजे लागतील त्यापैकी किती दिले तुम्ही त्याला की आम्ही त्याला एक लाख वीस हजार रुपये दिले ते कसे कसे दिले ते टप्प्या टप्प्याने दिले पहिला टप्पा किती रुपये दिले नंतर नंतर त्याला वीस हजार रुपये दिले परत पर परत पन्नास हजार रुपये दिले आणि परत वीस हजार रुपये दिले असे एक लाख वीस हजार एक लाख वीस हजार मग तुमचं काम झालं का काम नाही झालं आमचं मग या संदर्भात त्याला तुम्ही संपर के परत? संपर्क केला भरपूर संपर्क करत होतो पण मग त्याच्याबरोबर काय आमचा संपर्क झाला नाही म्हणजे नंतर फोन कॉल असेल किंवा प्रत्यक्ष जाऊन भेटणं असेल तसं केलं तुम्ही पहिले ज्या वेळेस त्याला पैसे लागले तेव्हा तोपर्यंत त्यांनी मोबाईल उचलला आता इतक्यात कधी संपर्क केला का आता संपर्क करतोय पण मग त्याला काही संपर्क होऊ शकत नाही म्हणजे काय का होतं त्याचा फोन लागत नाही काय होत आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशी फसवणूक झालेली आहे तुम्ही या संदर्भात कुठे तक्रार अर्ज दाखल केलेला आहे का हो कुठं केला आहे पोलीस स्टेशन पोलीस प्रशासनाला आपण शेवटी काय विनंती कराल त्यांना आम्ही विनंती करतो की आमची गेलेली रक्कम पैसे कारण आमची खूप मोठी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात तुम्ही आम्हाला तुमचं सहकार्य करून आम्हाला मदत करावी जर सुरगाणा पोलीस स्टेशनने आमची दखल घेतली नाही तर आम्ही वरिष्ठ अधिकारीकडे जाऊ कारण खूप मोठी फसवणूक झालेली आहे कारण आमचे लहान लहान पोर आहे सध्या पाहिलं तर एक दिवस आहे शेती शेती किती आहे तुम्हाला शेती काय नाही थोडी आहे काय काय पिकत त्याच काय पिकत नागले वर आहे दुसरं काय नाही काय नाव तुमचं लक्ष्मण आहे रमण राहणार आहे काय फसवणूक झाली तुमची काय सांगाल जे आमचे आजोबाची जमीन होती कुठं होती जमीन गोडांबे गावाला होती जे संदीप होते ते असे सांगत होते का आम्ही मी स्वतः वकील आहे आणि माझ्याकडे पैसे आणि मी जमिनीचा तुम्हाला मिळवून दे मी म्हणे नोंदी बिंदी पुण्याहून जाऊन जे त्यांची जन्माची नोंद म्हणे नांदो आणि तुमचा हे जमीन मिळवून देतो म्हणे मग पहिल्यांदा त्यांनी आम्हाकडून पन्नास हजार रुपये घेऊन गेले ते का तुमचं काम पुरे -पुर मी पुरेपूर करतो मग परत दोन तीन महिने ते आले व मी त्यांना विचारले का आमचं काम कशा पद्धती झाले आहे ते सांगत होते मी जन्माची नोंद कावणारे त्यांनी मला लॅपटॉप म्हणजे लॅपटॉपमध्ये दावली त्यांनी या असं पण त्यांनी ते डुप्लिकेट बनवले होते मग परत त्यांनी पैसे मागून नेले आमच्याकडून असे तीन चार वेळेस पैसे मागून नेले म्हणजे असे एक लाख वीस हजार त्यांनी मागून नेले परंतु लक्षात कधी आलं हे काम होत नाही कुठेतरी फसवणूक होते त्या संदर्भात तुम्ही त्याला संपर्क केला का हो संपर्क केला असं वारंवार चाललाय तो सतत पैसे मागत होता पण आमचे थोडा लक्षात आले काही गोष्टी पण मंग आमची फसवणूक झाल्यामुळं आम्ही परत काही त्यांनी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला परत आम्ही वारंवार फोन करत राहिलो पण आमचा फोन काही लागला नाही त्यांच्या परत संपर्क झाला नाही त्या आम संदर्भात आम्ही तुम्ही काही पोलिसांकडे तक्रार दाखल केली का आर्थिक बाबत आमचे जे आम्ही काम करतो मजुरी करतो त्यात आमचा उदरनिर्वाह होत नसल्यामुळे आम्ही काही पुढे ही तक्रार केली नाही आमची पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की यांनी आमचे पैसे मिळवून द्यावे आमची एवढीच आमची विनंती आहे काका काय नाव तुमचं हिरामन सीताराम कांगुर्डी राहणार आहे खेरुडे कुठल्या तालुक्यात येते सुरगाणा तालुका सुरगाणा तालुक्यात काय प्रकार घडला तुमच्या सोबत फसवणूक झाली कशा संदर्भात जमिनीच्या संदर्भात कुठं होती ती जमीन तुमची गोडांब्यात गोडांब्यात शिवारात म्हणजे कोणाची होती जमीन आईची होती हा मग त्याच्यावर काय काम करायचं होतं नाव लावायचं मग कोणाला दिलं होतं का ते काम तुम्ही कोणाला त्यांनी काय सांगितलं तुम्हाला मी नाव लावून देऊ बाबा किती पैशांची मागणी केली अडीच लाख तुम्हाला तुम्ही त्यांना किती दिले एकवीस एक लाख वीस हजार आणि काम झालं का तुमचं नाही मग त्याला तुम्ही संपर्क केला का नाही केला त्यांनी तुमचं काम केलं का नाही केलं मग त्याला तुम्ही संपर्क केला मग तो आता फोनच उचलत नाही ना त्याचे संपर्क नाही होत का नाही होत आता या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार अर्ज वगैरे हो दाखल करणार आहात कुठं तक्रार दाखल केली सुरगाणा सुरगाणा पोलीस स्टेशन काय पर सांगाल पोलीस प्रशासनाला काय विनंती कराल पैसे परत मिळवून द्या ताई काय नाव तुमचं तुमच्या मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुमची मोठी आर्थिक फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात काय सांगाल एवढी का मोठी रक्कम तर जर समजा एखादा घेऊन जात असेल सहजासहजी काय वाटतं तुम्हाला काय सांगाल कारण की आमचे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना आज कपडे भेटते उद्या भेटते नाही आम्ही पैसे पण आमच्याकडे नाही त्या माणसाने येऊन आमची फसवणूक आमच्याकडून पैसे घेऊन गेले पोलीस प्रशासनाला काय विनंती कराल ताई तर आम्ही असे बोलणार की साहेब आमचे पैसे गेलेले परत मिळवून द्या कारण की आम्हाला पोरांना शिक्षणाला पैसे नाही काही नाही मग काय करायचे आम्ही पुढे शेतीतून काही पिकत नाही आणि ताई आदिवासी भागमधला म्हणजे आदिवासी भाग आहे एकदम भोळे भाबडे लोक असतात असं जर कोणी करत असेल तर इतरांना तुम्ही काय सांगाल आम्ही काही त्यांना बोलू की तुम्ही पण असेच पुढे साहेबांना जाऊन बोला कि अशी फसवणूक होत असेल तर पैसे काढण्यासाठी ये मानसी येते सारख असा हा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा